कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आले. बऱ्याच दिवसांनंतर दोन्ही भाऊ एकाच फ्रेममध्ये आल्यामुळे राजकीय चर्चा रंगल्या नसत्या तरच नवल. त्यातच मागील काही दिवसांमध्ये घडलेल्या घडामोडी दोन्ही भावांमधील संघर्षाची धार आता बोथट होत असल्याचं दाखवून देतात. चला बघूयात आज नेमकं काय घडलं ज्याबद्दल मोठी चर्चा होताना दिसते.
uddhav thackeray आणि raj thackeray एकाच फ्रेममध्ये दिसले. raj thackeray यांच्या भाच्याच्या साखरपुड्यात हे दोन्ही भाऊ एकाच फ्रेममध्ये दिसून आले. आज मुंबईतील दादरमध्ये raj thackeray यांच्या भाच्याचा साखरपुडा समारंभ पार पडला. याच कौटुंबिक कार्यक्रमात raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले होते. दोन्ही भाऊ एकाच फ्रेममध्ये आल्यानं राजकीय चित्राच्या चर्चा सुरू झाल्या. त्याचं कारणही तसंच आहे. मागील आठवड्यातच राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी आदित्य ठाकरेंची पाठराखण केली होती.
आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये SIP लावलेली आहे चौकशीची. कसं पाहता एकंदर, तुमचं घरचं पण नातं आहे आणि एकंदर?
मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल. त्यामुळे चौकशा काही लावू शकतात. आम्ही पण ह्याच्यातनं खूप गेलोय.
शर्मिला ठाकरेंनी आदित्यची पाठराखण केल्यामुळे उद्धव ठाकरेंनी त्यांचे आभारही मानले होते.
तुम्ही म्हटलं की सर्दी झाली, स्टाईल मारत नाही, पण आमचा आदित्य असं काही करेल असं वाटत नाही. पण आम्ही आमच्या पुतण्यावर विश्वास ठेवला, पण भावावर ठेवला का?
पण अशी मी स्टाईल कोणाची मारली नाही तर हा प्रश्न विचारण्याची गरजच नाही.
नाही, ठीक आहे.
नाही, मला वाटतं शुभेच्छा दिल्या त्यांनी.
सुमारे 1.5 वर्षांपूर्वी uddhav thackeray मुख्यमंत्री होते. मात्र शिवसेनेमध्ये घडलेल्या घडामोडींमुळे उद्धव ठाकरेंना त्यांचं पद सोडावं लागलं. पक्ष 2 तुकड्यात विभागला गेला. तर दुसरीकडे 2014 पासून राज ठाकरेंच्या पक्षाची उतरती कळा सुरू झाली आहे. मात्र असं असलं तरी दोन्ही भावांना मानणारा एक मोठा वर्ग राज्यात आहे. पण दोन्ही भावांचा मार्ग वेगळा असल्यानं ही ताकदही विभागली गेली आहे. आता एका फ्रेममध्ये आलेले हे भाऊ जर एकाच राजकीय पक्षात आले तर राज्याच्या राजकारणाचं चित्र ठाकरेमय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण सध्या तरी ती शक्यताच आहे. Bureau report, News18 Lokmat.